नगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि या ठिकाणी प्रत्येक उमेदवार सध्या आपल्या आपल्या परीनं या ठिकाणी तयारी करत आहेत. प्रत्येक उमेदवार या ठिकाणी दंड थोपटून रिंगणात येण्यासाठी सध्या सज्ज आहेत. आपल्यासोबत आता चर्चा करण्यासाठी या परळी नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष रवींद्र परदेशी आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी आपण तब्बल 2 टर्म या ठिकाणी नगरसेवक ते उपनगराध्यक्ष या पदापर्यंत मजल मारलेले आहे. काय सांगायचे, आता देखील आपण या निवडणुकीसाठी सज्ज आहेत. आपल्याला देखील या ठिकाणी ही नगरपालिका, ही नगर परिषद लढवायची आहे.
मी गेल्या 30 वर्षापासून सामाजिक, धार्मिक व राजकारणात सक्रिय आहे. 1996ला सर्वप्रथम मी नगरसेवक झालो. 1998ला मी उपाध्यक्ष झालो. माननीय नामदार त्यावेळेचे राज्याचे उपमुख्यमंत्री गोपीनाथरावजी मुंडे साहेब व शिवसेनेच्या माध्यमातून मला उपाध्यक्ष ते सभापती अनेक म्हणजे हे मिळाले. त्या माध्यमातून परळी शहरातील मी जास्तीत जास्त विकास करण्याचा प्रयत्न केला व या भागातील विकासासाठी मी त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री नारायणरावजी राणेसाहेब यांच्याकडून 50 लक्ष रुपयाचा त्या पिरियडला निधी आणून या भागातील दलित वस्ती योजनेतून काही कामं या भागात केली. तसेच या भागात थर्मल कॉलनीला जोडण्यासाठी ओव्हरब्रिज जे आहे त्याला जोडून थर्मल कॉलनीला रस्ता नव्हता, तर मी तत्कालीन उपमुख्यमंत्री गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना सांगून ह्या भागासाठी बोगदा निर्माण करून रहदारी शाळकरी विद्यार्थ्यांसाठी सर्वांसाठी उपलब्ध करून घेतला व तसे अनेक जे कामं आहेत या भागातील माननीय मुंडे साहेबाच्या नेतृत्वाखाली त्या पिरियडला केलेले आहेत.
या ठिकाणी आपल्या माध्यमातून निरंतर जनसेवेचा वसा आपण घेतलेला आहे आणि निरंतर कार्य जे आहे, जनसेवा जे आहे ते निरंतर सुरू असते. तर आपण या ठिकाणी उपनगराध्यक्ष असताना सर्वसामान्य जनतेला कसा न्याय दिलेला आहे, कोणती कोणती उल्लेखनीय कामं आपल्याला करता आलेली आहेत?
परळी शहरात आम्ही नामदार तत्कालीन उपमुख्यमंत्री मुंडे साहेबांच्या कार्यकाळात मी शिवसेनेचा उपनगराध्यक्ष असताना परळी शहरासाठी वाढीव पाणी पुरवठा योजना 28.5 कोटी रुपयाची योजना तत्कालीन पाणीपुरवठा मंत्री लक्ष्मणरावजी ढोबळे साहेब यांच्याकडे मी स्वतः पाठपुरावा करून त्यावेळेस 28.5 कोटी रुपयाची योजना मंजूर करून घेण्यासाठी माननीय मुंडे साहेबांचं खूप मोठं सहकार्य लाभलं होतं व ती योजना परळी शहरासाठी व त्याचाच एक भाग म्हणून आम्ही ह्या भागातील शिवाजीनगरमध्ये ओपन पेसमध्ये एक मोठी टाकी निर्माण करून घेतलेली आहे.
सध्या या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि आता या ठिकाणी कोणते मुद्दे आपण घेऊन या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
तत्कालीन नामदार धनंजय मुंडे साहेब 2019ला विधानसभेला उभे होते. त्यावेळेस मी मुंडे साहेबांसोबत काम करण्याचं ठरवलं व माननीय धनंजय मुंडे साहेबांना या भागातून 1100 मताची लीड मी या भागातून मिळवून दिली. तसेच नामदार धनंजय मुंडे साहेबांनी सामाजिक न्यायमंत्री असताना बीड जिल्ह्यासाठी 10,000 रमाई घरकुल योजना त्यांनी मंजूर करून घेतल्या व साहेबांची माझी चर्चा झाल्यावर साहेबांनी सांगितलं की आपण आपल्या भागात किती रमाईचे घरकुल आपण मंजूर करून घेऊ शकता. मी साहेबांना विनंती केली, साहेब आमच्या इकडे 100-150 होऊ शकतात, परंतु आपण आम्हाला सहकार्य केलं तर साहेब 400 ते 500 घरकुल रमाई घरकुल योजनेतून आपण या भागाला करू शकतो, असं मी मुंडे साहेबांना सांगितलं. साहेबांनी तत्काळ होकार देऊन मला सांगितलं, आपण जितके जास्तीत जास्त कराल मी आपल्याला निधी कमी पडू देणार नाही. तरी या भागातील आंबेडकर नगर असेल, अशोकनगर असेल, शिवाजीनगर असेल व वाल्मिकी नगर जे एक मिनार मस्जिदच्या भागातील असेल, या भागातील 450च्या जवळपास घरकुल व काही प्रधानमंत्री योजनेतून घरकुल मी या भागासाठी मंजूर करून घेतले व माननीय नामदार मुंडे साहेबांचा विश्वास सार्थ करून दाखवला. तसेच सामाजिक न्यायमंत्री मुंडे साहेब असताना मी साहेबांना विनंती केली की अशोकनगर, आंबेडकर नगर भागासाठी चालता येत नव्हतं, तिथं चिखल होता, लोकांना अंधार होता, नाल्या नव्हत्या, तरी त्यासाठी मी मुंडे साहेबांना विनंती करून सामाजिक न्यायमंत्री असताना त्यांना 5 कोटी रुपयांचे कामं सर्व सिमेंटचे रस्ते, नाल्या ह्या करून घेण्यासाठी साहेबांना विनंती केली. साहेबांनी तत्काळ होकार देऊन त्या मंजूर करून घेतल्या व या भागातील चिखलाचा जे लोकांना त्रास होता त्या चिखलातून बाहेर काढण्याचं काम माननीय नामदार धनंजय मुंडेच्या माध्यमातून मी हे केलेलं आहे. तसेच या भागातील जे छोटे छोटे प्रश्न असतील, लाईट असेल, कचरा असेल, नाल्या असतील, ह्या सर्व कुठल्याही दैनंदिन पाण्याचा प्रश्न असेल, बोरचा प्रश्न असेल, मोटारींचे प्रश्न असतील, मी हे नगर परिषद सतत गेले 6-7 वर्षापासून मुंडे साहेबांसोबत खांद्याला खांदा लावून काम करतो आहे व या भागातील जनतेचे कुठलाही प्रश्न असो मी त्यासाठी त्यांना कुठेही म्हणजे कमी पडत नाही. तसेच मी सर्व राष्ट्रपुरुषांच्या व संतांच्या जयंत्या कार्यक्रम आयोजित करत असतो. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, संत रविदास महाराज, ऋषी वाल्मिकी महाराज, सेवालाल महाराज, संत भगवान बाबा, अहिल्याबाई होळकर, तसेच सर्व राष्ट्रपुरुषांच्या संतांच्याही जयंत्या व त्यांना अभिवादन करत असतो. तसेच या भागात धार्मिकसुद्धा 25 वर्षापासून दुर्गाउत्सव या भागात मी घेत असतो. दुर्गाउत्सवाचा कार्यक्रम 25 वर्षात दरवर्षी 4 ते 5 हजार या परिसरातील सर्व गोरगरीब व सर्व नागरिकांसाठी मी येथे महाप्रसादाचं आयोजन करत असतो. फक्त एक वर्ष कोरोनाचं जर सोडलं तर गेली 24 वर्ष झाली मी सातत्याने हे उपक्रम राबवतो. या उपक्रमासाठी माननीय धनंजय मुंडे साहेबांचंही सहकार्य मला लाभत असतं. तरी धनंजय मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली या भागाचे जे प्रश्न असतील, जे काही राहिलेले आहेत, आता अशोकनगरचा एक सामाजिक म्हणजे जे समाज मंदिराचा कंपाऊंडचं काम आहे, ते मला आत्ता जर आचारसंहिता एक 4-5 दिवस आधी लागली, नाहीतर त्यांचं कामसुद्धा त्याची ऑर्डर 8 तारखेला निघणार होती. व मारुती मंदिर समोरचा एक रस्ता आहे तो सुद्धा झालेला नाही, तो रस्तासुद्धा मला सिमेंटचा करायचा होता, पण काही अडचणी आता तांत्रिक अडचणी आणि आचारसंहिता लागल्यामुळं हे दोन काम मी करू शकलो नाही, त्याबद्दल मला थोडीशी खंत आहे. परंतु येणाऱ्या काळात नक्कीच धनंजय मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी हे दोन्ही प्रश्न तत्काळ सोडवील व या भागातील जेही प्रश्न असतील, सामाजिक असेल, धार्मिक असतील, राजकीय असेल, कुठल्या अडीअडचणी असतील त्या सर्व पूर्ण करण्याचं काम मी माननीय धनंजय मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली करणार आहे, असं मी आपल्याला सांगू इच्छितो.
आपल्या प्रभागातील जी काही जनता आहे, तर आज न्यूज महाराष्ट्र 1 चॅनलच्या माध्यमातून जनतेला काय आवाहन कराल, काय सांगाल?
जनतेला मी एक आव्हान करेल की माननीय धनंजय मुंडे साहेब हे जो कॅन्डिडेट देईल, जो नगराध्यक्षपदासाठी देतील व नगरसेवक पदासाठी देतील, त्या कॅन्डिडेटच्या मागं आपण खंबीरपणे उभे राहावे. कारण माननीय धनंजय मुंडे साहेबच आपल्या परळी शहराचा व आपल्या भागाचा विकास करू शकतात, मी असं ठामपणे सांगू शकतो. त्यामुळे मी जनतेला कळकळीची विनंती करेल की येणाऱ्या आता अवघ्या काही दिवसावरच एक 2 डिसेंबरला मतदान आहे, 3 डिसेंबरला त्याचं काउंटिंग आहे, तरी सर्वांना विनंती करेल की धनंजय मुंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण जे कॅन्डिडेट देताल ते सर्व कॅन्डिडेट आपण साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण विजयी करताल, त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभा राहताल, अशी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. आपण उभं राहावं असं मी आपल्याला कळकळीची विनंती परत परत करतो व मी येथे आपले दोन शब्द थांबतो.
या ठिकाणी माजी उपनगराध्यक्ष रवींद्र परदेशी यांनी निश्चितच जनतेला देखील आवाहन केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी जे काही ते उमेदवार देतील, नगराध्यक्षपदाचा उमेदवार असेल किंवा नगरसेवक पदाचे उमेदवार असतील, या सर्वांना निवडून आणण्याची जबाबदारी या ठिकाणी रवींद्र परदेशी आणि त्यांची पूर्ण टीम घेत आहे. कॅमेरामन दत्तासह मी Shrimant Khandekar, news Maharashtra 1 channel.